Hey guys, welcome back to my YouTube channel. आणि आज आत्ता आपण आहोत मामाकडे. अ, कालच आलेलो आणि काल काय ब्लॉग नाही बनवला आहे. सो आज असंच टाइमपास चालू आहे आणि आज अकरावा दिवस आहे. तो गौऱ्याच्या गणपतीचं विसर्जन आजच आहे. तो चार वाजता गणपती निघणार आहे, तर आपण लवकरच निघू इथून. आणि तिथे मामी आहे, विहिरीचं पाणी आणायला गेलेली. कसला दादा खया काय तुका बोलावलं नाही या. हेच मनमाजीचा पोळा बघा. सो गाईज, अचानक एक प्लॅन बनलाय. आपण चाललोय वैभववाडीत काचेच्या ब्रिजवर.
कॅन तुम्ही आणलं नाही त्या
धुवूया तयार.
ताई आहे, दादा आहे, मामा आणि दीदी.
होय ना.
सो बसूया गाडीत. बाय.
हा, हे चालले.
सो गाईज, आता आपण निघालो आणि सगळे बसले. आपण चाललो हरकोळ मार्गे आणि टेम्पो सरकला. व्ह्यू मस्त आहे.
हात दाखव का?
या पुलाकडे जायचं आता आपल्याला. चला.
वाटलं या ब्रिज दाखवला नाही का काचेचा
तेच दाखवलेलं तिथून आलं, तेच
पैसा या या आई
हो हा.
तेच सांगत होते. आता आपण पोहोचूया. आणि गर्दी आहे रे थोडीफार. गाईज, आता आपण पोहोचलोय.
म्हणा का नको आणि
ही गर्दी बघा.
हा
नाही बेडूक बघ.
होय. या पण आता झाडा आणून टाकलेला होय, डोंगरावरून टाकलेला आता
होय, व्ह्यू बघा. कॅमेरे वगैरे लावले तुम्ही?
त्या फुलपाखरा जवळ काढू करत.
हो हो. काचेतून तर दिसत नाही कारण का काच साफ नाही. आणि हा व्ह्यू बघा. पुढे जाऊया आपण. हा एक मिनिट हा.
त्यांनी बांधलाय त्यांची नाव इथून व्ह्यू दाखवतो.
हा आणि इकडून चांगलं दिसतंय.
आता आपण निघूया घरी, कारण का गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, आपल्या परत कामच जायचं आहे. सो गाईज आता आपण आलो भजी खायला, पुलाच्या बाहेरच आहे आणि हे लोक वाट बघतायत त्यांचं यायची, कारण का टाईम लागणार आहे. हे खाऊन झालं ना त्या साईडला मोठा धबधबा आहे, तिथे जाऊ, खाऊन भेटू. सो गाईज आपण पुलाच्या लेफ्ट साईडने इथे रोड जातो, तिथे पुढे आलोय आणि इथून व्ह्यू आहे. इथे एक वॉटरफॉल आहे असं बोलतायत
काय
आणि तिथे तो ब्रिज आहे आणि तिथून वॉटरफॉल आहे.
ह्यो मोठो आहे.
हम्म सो गाईज आता आपण निघालोय घरी.
दीड वाजलो.
हम्म पुढे भेटू.
ओका गाडी ओका.
हो का? आज शनिवार हा बरोबर.
हा या जाऊचा दिव्या दिव्या दिव्या.
कोण गेला असतला.
हा हो.
या ट्रेनने
हो.
या ट्रेन मध्ये होती बा.
होय होय.
हम्म.
म्हणजे टायमावर गेली.
सो गाईज आता आपण पोहोचलोय, मस्त झोपलेलो. आता याची कॉमेडी बघूया.
आलात जाऊन?
हो
आम्हाला विसरलात तुम्ही, जाऊन आलात.
हे तू काम करत होता ना, तुला म्हणून घेऊन नाही गेलो, आता काय करतोय?
आता काय तुमची वाट बघत होतो, काय करू मी?
सो गाईज आता आपण चाललोय आपल्या घरी, म्हणजे परत कामीत. दादा आलाय सोडायला.
फटकील यांच्या तोंडावरती मी एवढा क- रस्त्याचं काम करून झाला काय मेल्यांका, नुसते दगड टाकून ठेवले नाही, गाडी हलता चालताना पायाक लागतं. सरकार याकडे लक्ष कधी देणार असं बोल.
तो बोललाच बस झालं.
केलं काय?
व्हिडिओ चालू का?
सरकार कुठे आहात तुम्ही? आवाज उठवा. ऋषी घे, सांगितल्याप्रमाणे चालव, हलू नको. येताना दगड नाही टाकलास. हे निसर्गरम्य असं हे कोकण, झाडा झुडपात जाताना कसं वाटतं, सुंदर असे क्षण. काय सांगू तुम्हाला, ही विहीर बाजूला बघत जावं सारखं असं वाटतं, आजूबाजूला घर आणि असे व्यवस्थित चांगले असे सुसज्ज रस्ते, त्यांची ही कमालच वेगळी. आता आपण चाललो रोहितच्या घरी. आता लागेलच बाजूला वय येईल, वयच्या बाजूला आखाडे येतील. आलं घर, आता घरी आलं घर. थांबा, आम्ही पोचलो आता रोहितच्या घरी. रोहित आता उतरेल.
तर गाईज आपण पोहोचलोय.
ठीक आहे, बाय बाय, काळजी घे, आराम कर, झोप जरा. ठीक आहे, संध्याकाळी भेटू.
हो हो.
ओके, आता आम्ही आज चाललो आमच्या घरी. ठीक आहे.
आज सो आता आपण नदीवर चाललोय आणि ते भाऊ आजोबा ढोरं राखतात आणि सोबत ऋग्वेद आहे. आपण ह्या वर्षी इथे आलोच नव्हतो, म्हणजे दरवर्षी आपण इथेच आंघोळ करतो, पण या वर्षी आपण इथे आलो नव्हतो. तिथे आपण गणपती विसर्जन करतो, तिथे दोनदा गेलेलो या आधी आंघोळ करायला आणि नंतर गणपती विसर्जन करायला. सो आज आपण इथे जातोय. सो गाईज आता आपण घरी आलो, चेंज केलं, जर्सी घातली वाडीची आणि आता आपण जातोय गौरेशकडे. सो आणि आज पाऊस नाही पडलाय कालपासून, तर मला जी रील बनवायची आहे ना ती बनवायला भेटणार आहे, तर बेस्ट आहे. पुढे भेटू गौरेशकडे. आणि गाईज मी यावर्षी फर्स्ट टाईम कदाचित नाही सेकंड टाईम आहे अकराव्या दिवशी म्हणजे गौरेशच्या गणपतीला. आता मी मुंबईत असतो, सात दिवसाची गणपती झाली की मुंबईत असतो आणि यावर्षी नाही भेटणार आहे आपल्याला मुंबईचे गणपती बघायला. म्हणजे मी आगमनाला गेलेलो, बट सात दिवस मुंबईचे असे गणपती मी कधीच लालबागच्या राजा मी कधीच नाही बघितलं आहे. सो ह्या वर्षी प्लॅन होता तो पण कॅन्सल झाला. सो बघू नेक्स्ट टाईम कधीतरी भेटेल.
जी केलेली सेवा चाकरी आहे ती मान्य करून घे. काय चढचूक असली तर माफ कर. बाकी काय रावला असाल तर तो तू समजून ह्याच्यातच घे. आणि लेकरा बाळा ढोरा वासरा असलेल्या सगळ्यांची रखवाली कर. त्या लेकराक सडसडीत करून त्याची येवलेली कामां घडून मनोकामना पूर्ण कर. असलेल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर. केल्ल्या कर्तव्याक यशाचो वाटो दी. साधो शब्दा उभो राव. झालेल्या चढचुकीक माफी कर. खोटा असतात खटो आणि खरा भेटो. तुझी रखवाली कायम राहा दे महाराजा. गजानन महाराजा, विघ्नहर्त्या महाराज, की जे तू विघ्न हरतोस महाराजा.
दादा.
गणपती धर, गणपती धर, तू गणपती धर.
भिजलो मेले.
गंगा माता की जय.
आता येतो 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 पाठीतो.
प्रदूषण करत नाही, प्रदूषण करत नाही आम्ही, म्हणून मला फुटला नाही बॉम्ब.
हे विसतात रे, विसतात.
परत परत तिकडे बघ तिथं.
अगरबत्ती विसतली असं वाटतं माका.
अरे नको,
भेटतो चल.
प्रदूषण करतात.
विजालो दे. मी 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 एक दे, एक काढून तर दे.
उठा आता, निघा. थांब एक, चल चल चल. आय या धर बाबा, धर एक धर. चला, आरस सुरू झालेली आहे इस प्रकार.
पेटव घ्या ना तरी माचीस असली तर तुमच्या का माचीस हा?
गाईस, आपले बाप्पा विसर्जन झालेत आणि हे मला सातव्याच दिवशी करायचं होतं पाण्याच्या आतमध्ये, पण पाणी खूप खदूळ होतं. मामाकडे करायला गेलो तर मामाकडे रात्र झालेली, रात्री काहीच दिसणार. आत्ता पण काही एवढं खास नाही दिसलंय, थोडंसं ब्लर दिसलंय, पण ठीक आहे. त्यानंतर आता आपण चाललोय घरी, तर चेंज होऊया. ओला चाललोय, आता घरी जाऊन भेटू, चेंज करू आणि संध्याकाळी काय.
Body, I'm an icon, Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.